शरद पवारांचं पुण्यातलं निवासस्थान असलेल्या मोदीबागमध्ये मागच्या एका आठवड्यात नेत्यांची गर्दी पाहायला मिळाली. यातले बरेच जण विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. शरद पवारांच्या पक्षातल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास पंचवीस नेत्यांनी एका आठवड्याभरात शरद पवारांची भेट घेतली आणि संभाव्य उमेदवारीबाबत चर्चाही केली. यातल्या काही नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं मान्यही केलं, तर काहींनी याबाबत गुप्तता पाळली. सोमवारी माढा मतदारसंघाचे सहा वेळा आमदार राहिलेले बबन शिंदे यांनी शरद पवारांची भेट घेतली. आपला मुलगा रणजित शिंदे यांना उमेदवारी मिळावी यासाठी शिंदे इच्छुक आहेत. मी शरद पवारांची भेट घ्यायला आलो होतो, आमच्यात चांगली चर्चा झाली, अशी प्रतिक्रिया बबन शिंदे यांनी दिली आहे. या व्यतिरिक्त काही बोलायला बबन शिंदे यांनी नकार दिला, पण काहीच दिवसांपूर्वी माढ्यामधून माझ्या मुलाला निवडून द्या असं बबन शिंदे म्हणाले होते. माजी आमदार विलासराव लांडे आणि काँग्रेस नेते आबा बागुल यांनीही सोमवारी शरद पवारांची भेट घेतली. अजित पवारांचे निकटवर्ती असलेले विलास लांडे भोसरीमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. महायुतीमध्ये भोसरीची जागा भाजपाकडे राहील, कारण महेश लांडगे भोसरीमधून आमदार आहेत. आबा बागुलही पर्वती मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. पर्वती मतदारसंघ काँग्रेसला सोडावा यासाठी आबा बागुल यांनी शरद पवारांची भेट घेतली. पर्वती मतदारसंघातून सध्या भाजपाच्या माधुरी मिसाळ या आमदार आहेत. पर्वतीमधून राष्ट्रवादीची निवडणूक लढवू नये, कारण हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून संधी मिळाली तर आमचा निश्चित विजय होईल असं आबा बागुल म्हणाले आहेत. rashtrawadi sharad pawar पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी पंचवीसपेक्षा जास्त नेत्यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं मान्य केलं. निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे पर्यायाची चर्चा करण्यासाठी अनेक राजकीय नेते शरद पवारांची भेट घेण्यासाठी येत असल्याचं अंकुश काकडे म्हणाले. आम्ही काही नेत्यांना पक्षात घेतलं आहे, तर अनेक जण लाईनमध्ये असल्याची प्रतिक्रिया काकडे यांनी दिली. सध्या अजित पवारांसोबत असलेले आणि सरकारमध्ये मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील यांची कन्या आणि पत्नीही शरद पवारांना भेटल्याचं बोललं गेलं, पण दिलीप वळसे पाटील यांनी मात्र या चर्चा फेटाळून लावल्या आहेत. दिलीप वळसे पाटील यांच्या मंचर मतदारसंघात sharad pawar ॲक्टिव्ह झाले आहेत. तसंच दिलीप वळसे पाटील यांचे विरोधक देवदत्त निकम यांना ताकद देत आहेत. त्यातच वळसे पाटलांच्या पत्नी आणि कन्येनं शरद पवारांची भेट घेतल्याच्या चर्चांमुळे खळबळ उडाली होती.